नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंत गुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः.
नमः पार्वती पते, हर हर Mahadev. कधी कधी ना लोक मला प्रश्न विचारतात, हाच प्रश्न कथाकारांनाही विचारतात. ते पुराणात लिहिलेलं आहे म्हणून आपण सांगतो असं त्याचं उत्तर अनेक कथाकार देतात. काही कमीच कथाकार असे असतात की जे सकारण अनेक गोष्टी सांगत असतात. मी कथाकार नाही, मी पुराणिक बुवा नाही, मी आपला जे जे वाचलंय त्याचे आपल्याला पटतील असे अर्थ लावण्याचा प्रयत्न करून आपल्या समोर सांगतोय. अर्थात दुरुस्ती करण्याचे अधिकार सगळ्यांना देऊन, चुकत असेल तर चुकतोय असं सांगून मला तुम्ही दुरुस्त करू शकता, हा अधिकार आपल्याकडे देऊन मी कथा सांगतो. प्रत्येकाच्या मनामध्ये एक प्रश्न आहे, काय हो तो हिरण्याक्ष जन्माला घातला, त्याला वरदान दिलं, त्याला शक्तिशाली केलं, त्याला मारायला विष्णूला पाठवलं, त्या हिरण्याक्षाला आपणच पुत्र निर्माण करून महादेवाने देऊन टाकला, मग त्याला शक्ती दिली, त्याला मारण्यासाठी विचित्र अटी ठेवल्या, मग पुन्हा महादेवाने अंधकासुराचा वध केला, ते काय तारकासुराचा वध केला, त्याच्या तीन पुत्राला वेगवेगळी तीन पुरं निर्माण करून दिली, त्याचा संहार घडवून आणला. काय म्हणे त्या आणखी एका राक्षसाला मारायला शिवपुत्र जन्माला आला पाहिजे असं म्हटलं, त्याला मारायला लावलं. कथा महादेवाची असो, विष्णूची असो, गणेशाची असो की अजून कोणत्या देवाची, उपद्व्याप असे की आधी राक्षसांना दुष्टांना बळ द्यायचं, शक्ती द्यायची, वर द्यायचे, तो माजणार, त्रास देणार, देव त्राहिमाम त्राहिमाम करणार, सामान्य माणसं त्राहिमाम त्राहिमाम करणार, आणि मग अवतार घ्यायचा, मग त्या राक्षसाला मारायचं. कशा करता करत असेल बरं देवाचा? सोपं काम होतं ना, वरदानच द्यायचं नाही. एवढी अक्कल तुम्हाला आम्हाला आहे, देवाला का नसेल हो?
साधा प्रश्न आहे. मग प्रारब्ध प्रारब्ध नावाचा विषय करून देव आमच्या प्रारब्धात या गोष्टी टाकत असतो का? आणि प्रारब्धात आहेच तर मग वेगळे प्रयत्न करण्याची काय गरज आहे? एक गंमत सांगतो. एक, एक माणूस भेटला आजारी असलेला. आपण शिवकथेवर राहणार बरं का कायम, हे जरा मध्ये मध्ये सांगितलं पाहिजे मध्ये म्हणून सांगतोय. एक माणूस भेटला आणि तो म्हणाला, काय सांगावं, आमच्या प्रारब्धात आजार पण इतका आहे की एके दिवशी हाच आजार आता संपवून टाकणार, आणि आपल्या प्रारब्धात आजार लिहिलाच आहे, त्रास लिहिलाच आहे, तर मग डॉक्टरकडे जाऊन तपासून तरी कशाला घ्यायचं? प्रारब्ध आहे ना, तपासून तरी कशाला घ्यायचं? मग डॉक्टरकडे जा, हजार तपासण्या करा, त्या सुया टोचून घ्या, त्या मशीनमध्ये स्वतःला कोंबा, रक्त काढून द्या, वेगवेगळी उपकरणं शरीरात घालून घ्या, एवढ्या यातना, शिवाय पैसे, मग निदान होणार, मग उपचार होणार. देवानं तर दुःख आणि आजार प्रारब्धात लिहिलाय, मग करायची काय गरज आहे? करतो का आपण असं? एक माणूस असं म्हणतो खरा, पण करतो का तसं? नाही करत. तरी आपण काय करतो? यातना सहन करतो, वेदना सहन करतो, दुःख सहन करतो, डॉक्टरकडे जातो, तपासण्याचा त्रास सहन करतो, खर्च सहन करतो, औषधोपचार घेतो, त्याचा खर्च सहन करतो, उपचार हो, फलदायी होत न होत ते करत राहतो. प्रारब्ध काय असतं बघा, पाप इतकी करून ठेवली, इतकं काही देहाला खायला चोचले घालायला सुरुवात केली की त्याचं पाप नुसती यातना भोगून संपणार नाहीये, नुसती यातना भोगून संपणार नाहीये, खर्चही करावा लागणार आहे, डॉक्टरच्या पायाही पडावं लागणार आहे, अस्वस्थता असावी लागणार आहे, जगतो का काय, मरतो का काय, जगतो का काय, ही जी अवस्था आहे ना ती सुद्धा भोगावी लागणार आहे. चार रुपये खर्चावे लागणार आहेत, वेदना सहन करावी लागणार आहे. प्राक्तन प्राक्तन प्राक्तन, प्रारब्ध प्रारब्ध प्रारब्ध, ते हाच असतं. या सगळ्यांना सहन करत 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 पुढे जायचं असतं. कदाचित, आता जरा असं पॉज घ्या, कदाचित आजाराची वेदना सहन करणे हा एक भोग असू शकतो.
डॉक्टरकडे जाण्याचा त्रास सहन करणे हा दुसरा भोग असू शकतो. डॉक्टरला खर्च करणे तिसरा भोग असू शकतो. तपासण्यावरती पैसे घालणे चौथा भोग असू शकतो. औषधावरती खर्च करणे पाचवा भोग असू शकतो. आणि हे पाचही भोग केल्यावर वेदनामुक्त होऊन या पापातून मुक्त होण्याची वेळ आलेली असू शकते. त्यामुळं प्रारब्ध असंच सहन केलं पाहिजे. असंच एक गोष्ट सांगतात ना, एक मोठा उद्योजक म्हणे आपल्या गाडीत बसून निघाला. एका शहरातून दुसऱ्या शहरात जायचं होतं. मध्ये भलं मोठं वाळवंट होतं. कधी कधी प्रचंड पाऊस यायचा आणि या पावसात वादळ वाऱ्यासह आलेल्या पावसात त्या वाळवंटातलं वाळू त्या वादळासह रस्त्यावर यायची, पुन्हा पाणी यायचं, काही दिसत नव्हतं आणि तसं वादळ येण्याची शक्यता होती. ड्रायव्हरनं त्या उद्योगपतीला विचारलं, म्हणाला, मालक वादळाची शक्यता दिसतीये, पाऊसही येईल, प्रवास करायचा? ते म्हणाले, अरे हो, या शहरातून आपल्याला त्या शहरात पोचणं आवश्यक आहे, हा प्रवास केलाच पाहिजे, तरच आपली महत्वाची कामं होणार आहेत. तो म्हणाला, पण नाही, पण वादळ, पाऊस. ते म्हणाले, चल तुला काय करायचं, तुझं काम काय, गाडी चालवणे, तू चालव. निघाले. सुरुवातीला वातावरण जरा बरं होतं. काही किलोमीटर अंतर गेल्यानंतर अचानक वादळाला सुरुवात झाली. रस्त्यावर वाळू येऊ लागली, थोडंसं दिसणं कमी झालं, दृश्यमानता कमी झाली, गाडी अशी मध्ये मध्ये हेलकावे खाऊ लागली. ड्रायव्हर म्हणाला, मालक थांबू? ते म्हणाले, नाही अरे चल, चालत राहा, चालत राहिलं पाहिजे. चिडला ड्रायव्हर, म्हणाला, अहो बघा आजूबाजूची सगळी वाहनं थांबतायत, त्यांना ड्रायव्हिंग करणं अवघड झालंय, ते वायपर चालत नाहीये काचावर नीट, तुम्ही काय थांब थांब म्हणताय? ते म्हणाले, नाही चालत राहा, तुझं काम चालवणं आहे, चालत राहा. गाड्या थांबलेल्या होत्या, याची गाडी चालत राहिली. पुढे धो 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 पावसाला सुरुवात झाली. रस्त्यावर प्रचंड पाऊस पडू लागला. तो म्हणाला, आता तरी खूप गाड्या थांबल्यात कडेला रस्त्याच्या, ते कसं तरी जीव वाचवतायत, इतकं आभाळ भरून आलंय की दिसायला मार्ग नाही, लाईट लावून उपयोग नाहीये, आपण रस्त्यावरून जातोय की पाण्यातून की वाळवंटातून कळत नाहीये. ते म्हणाले, वाळवंटातून गेल्यावर गाडी जागेवर फिरेल बाळा, चल पुढे चालत राहा. निघाले, निघाला. हा चिडतोय, रागावतोय, प्रचंड चिडतोय. थोडं पुढे अंतर आल्यावर थोडा पाऊस कमी झाला होता, वादळ कमी झालं होतं आणि म्हणाला, अहो आता तरी थांबूयात, थांबेल? ते म्हणाले, नाही नाही थांबायचंय तुला, तोपर्यंत थांबायचं नाहीये जोपर्यंत आपलं गाव येत नाही.
गाडी चालवत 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 पुढे आला आणि पुढे आल्यावर काही क्षणात, काही मिनिटात मागचं वातावरण पूर्ण निवळलेलं होतं, लख्ख प्रकाश पडलेला होता, पाऊस निघून गेलेला होता, रस्ते स्वच्छ होते. यांची गाडी त्या संकटातून बाहेर आलेली होती आणि मागे संकट आहे म्हणून थांबलेले, प्रवास थांबवलेले सगळे संकटात अडकलेले होते. हा मात्र आपला प्रवास अडचणी दूर करून संकटातून बाहेर आलेला होता. संकटातून बाहेर यायचं असेल ना तर प्रारब्धाचा प्रवास करावा लागतो आणि हा प्रारब्धाचा प्रवास देवाला, संतांना कोणालाही चुकलेला नाही आहे. म्हणून अंधकासुराचा जन्म आहे, लक्षात ठेवा. अंधक जन्माला आलाय तो त्याच्या बदला देवाकडून घेण्यासाठी नाही. सद्गुणांच्या लोकांना देवावरची श्रद्धा कायम ठेवायला हवी आणि आपला भक्तीचा प्रवास कायम चालू राहायला हवा, यासाठी अंधकासूर जन्माला आलेला आहे, त्यासाठीच तो जन्माला आलेला आहे. धैर्य, श्रद्धा हेच तुमच्या पापाचं प्रायश्चित्त घ्यायला उपयोगाचं ठरत असतात. अंधकासुराचा जन्म यासाठीच झालेला असतो. आणि माझं नेहमीचं वाक्य लक्षात ठेवायचं, लीला चरित्रात हे असं का असं विचारायचं नाही, ते का आलंय हे समजून घ्यायचं असतं. पुढे जाणून घेऊया अजून अंधकासुराची कथा. नमः पार्वती पते, हर हर Mahadev.